हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर रविवारची महाशिवरात्री आहे, तर त्याच्यासाठी थोडी शॉपिंग करायची होती. तर मी चालले मार्केटमध्ये थोडं सामान आणण्यासाठी. आणि हे बघा, हे माझ्याकडे बॉटल्स आहे. जर्मनीमध्ये ना खाली बॉटलचे पण पैसे मिळतात, तर त्याचा पण फंड मिळतो. तर चला मी तुम्हाला दाखवते त्याचे पैसे कसे मिळतात आणि ते आपण कसे यूज करू शकतो.
तर मी आता आले आहे माझ्या घराजवळच्या सुपर मार्केटमध्ये. दोन शॉप आहे इथं, एक अल्डी आणि एक रेवे. तर मी जात आहे रेवेमध्ये, कारण ज्या बॉटल्स मला द्यायच्या आहे ते मशीन रेवेमध्ये, अल्डीमध्ये नाही आहे. तर मी खूप साऱ्या बॉटल जमा करून ठेवते. बऱ्याच वेळा तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत बघत असणार, माझ्या दरवाजाच्या मागे एक पिशवी असते, त्यामध्ये मी बॉटल जमा करून ठेवते. तर इथं हे मशीन आहे आणि या मशीनमध्ये आपल्याला त्या सर्व बॉटल आहे त्या टाकाव्या लागतात आणि त्याच्यावरती बॉटल्सवरती एक लोगो असते. तर म्हणजे रिसायकल त्याच बॉटल तिथं जातात, म्हणजे सर्वच जात नाही, काही काहीच बॉटल तिथं जातात आणि एका बॉटलचे ट्वेंटी फाईव्ह सेंट मिळतात. तर इथं मी आता सर्व बॉटल टाकून घेते. तर जे हे बघा, ते सांगतात आपल्याला जो लोगो आहे ना तो वरती यायला पाहिजे, मग ते स्कॅन करते आणि मग नंतर ती बॉटल मागे जाते. तर ते बॉटल जो लोगो आहे तो वरती ठेवून आपल्याला बॉटल टाकावी लागते. तर इथं सर्व मी आता माझ्या बॉटल टाकून घेते आणि नंतर आपल्याला ते एक रिसीट देतात आणि ती रिसीट घेऊन आपल्याला जावं लागतं मार्केटमध्ये. तर इथं सर्व बॉटल माझ्या टाकून झालेले आहे आणि मी वेट करत आहे इथं रिसीटचे. तर इथं काउंट होत आहे आणि आता इथून खाली एक आपल्याला रिसीट मिळा मिळाली. तर माझ्या सर्व बॉटलचे मला मिळाले आहे पाच युरो. तर आता हे हे घेऊन मी याच मार्केटमध्ये सामान घेणार, जे पण आपल्याला घ्यायचं आहे, काही पण आपण घेऊ शकतो. तर मला थोडंफार सामान घ्यायचं होतं ते मी घेतलं. इथं कुकुंबर मी बघत होते, पण एकदम सुकलेला आहे आणि तुम्ही किंमत बघू शकता one point twenty nine euro, म्हणजेच आपलं इंडियन एकशे तीस रुपये चं हे कुकुंबर इथं आहे. एक एक कुकुंबर एकशे तीस रुपयाचं आणि पूर्ण सुकलेलं होतं. मी खूप सारे शोधले, जे आपलं इंडियन माइंड आहे ना, खालची खाली छान असणार, <laughs> तर मी खालचे पण चेक चेक करून बघितले, पण मला तिथं काही मिळाले नाही. छोट्या मोठ्या गोष्टी मला घ्यायच्या होत्या त्या घेतल्या मी आणि आज मला स्वतः न्यायच्या होत्या म्हणून थोड्या कमीच घेतल्या. तर इथं मला फ्रेश चीज घ्यायचं होतं ते पण घेतलं आणि थोडे पोटॅटो घ्यायचे होते, थोडं थोडं सामान मी घेऊन घेतलं. तर ते रिसीट मी इथं माझ्या सामानाबरोबर ठेवलं, म्हणजे जेव्हा ती बल बिल करेल तेव्हा ते रिसीट पण त्याच्याबरोबर स्कॅन करेल आणि तेवढे पैसे मग आपले मायनस होऊन जातात. तर घरी आले, घरी आल्यानंतर सर्व आवरून घेतलं. आज शुक्रवार होता, तर संध्याकाळची अशी मस्त लक्ष्मी मातेची पूजा करून घेतली. आणि तुम्ही बघू शकता घरामध्ये खरंच खूप प्रसन्न वाटते जेव्हा आपण पूजा वगैरे करतो. तर पूजा झाल्यानंतर मग आज मला करायचं होता चिवडा. रविवारची महाशिवरात्री आहे, तर त्याचीच आधी थोडी पूर्वतयारी मी करून ठे ठेवते, म्हणजे कसं गडबड होत नाही त्या दिवशी. तर आपल्याकडे इझी हा आपला आलूचा चिवडा मिळून जाते. तर मार्केटमध्ये गेलो की आपण बाजारात आमच्याकडे गा जो आठवडी बाजार असते त्यामध्ये इझी हा चिवडा मिळून जाते, पण इकडे जर्मनीमध्ये मिळत नाही. जर्मनीमध्ये एक असे आपला चिवडा टाईप मिळतो, पण तो खूप कडक असतो आणि त्यामध्ये ना जी आपली कॅप्सिकम असते त्याची पावडर टाकलेली असते आणि ती फराळाला चालत नाही, उपासाला चालत नाही, म्हणून मी घरीच करत असते. तर पूजा झाल्यानंतर स्वयंपाक वगैरे सर्व मी करून घेतलं आणि इथं मी मार्केटमधून मोठे मोठे जे आलू मिळतात ते घेऊन आले. त्यातले सहा सात आलू घेतले. अडीच किलोचं एक पॅकेट होतं, तर सहा सात मी घेतले. अराऊंड दीड एक किलो मी आलू घेतले, एक दीड किलो. तर आधी मी छा अशी त्याची साल काढून घेते आणि नंतर आपण त्याचे स्लाइस करून घेऊया. इथं सर्व बटाट्याचे मी साल काढून घेतलेली आहे आणि माझ्याकडे ही आपली चिप्स बनवायची खिसणी आहे. तुमच्याकडे जर खीस करायचं असेल, आपलं बघा आता आपण बटाट्याचा खीस करतो त्याची जर खिसणी असेल तर त्याने तुम्ही करू शकता, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी काय करते, आधी त्याचे चिप्स बनवून घेते आणि नंतर मग त्याला मी बारीक कट करून घेते. इथे सर्व मी असे मस्त स्लाईस करून घेतले आणि मोठे मोठे बटाटे होते त्याच्यामुळे खूप स्लाईस इथं झालेले आहे. तुमच्याकडे जर मोठी खिसणी असेल, म्हणजे अशी बघा एक मोठी होल जाळ जाळ छिद्रवाली जर खिसणी असेल तर त्याने पण तुम्ही करू शकता. पण मला थोडासा उभा उभा करायचा, जसं आपल्या मार्केटमध्ये मिळतो बघा, भारतामध्ये मार्केटमध्ये असा उभा आणि जाड जाड स्लाईसवाला मिळतो, तसा मला करायचा आहे. म्हणून मी काय करते, थोडं बारीक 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 आता हे जे चिप्स आहे आपले ते कापून घेते. तर हे बघा सर्व चिप्स असे मस्त बारीक बारीक मी कापून घेतले आणि आता मी एका मोठ्या परातीमध्ये पाणी घेतलं आहे आणि सर्व खीस कापून मी त्यामध्ये पाण्यामध्ये टाकले. त्याने काय होणार, आपलं बघा बऱ्याच वेळा आपण चिप्स बनवतो, खीस बनवतो तर तो तळल्यानंतर काळपट पडतो, तर त्याचंच हे कारण आहे. जो स्टार्क आहे आपल्याला आधी पूर्ण काढून घ्यायचा, स्वच्छ आपला खीस स्वच्छ धुवून घ्यायचा. जोवर पाणी छान असं नितळ होत नाही तोवर आपल्याला आपला खीस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याने आपला खीस खीस छान असा मस्त पांढरा होतो आणि मस्त क्रिस्पी होतो. तर इथं मी मस्त दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यानंतर पाणी गरम करायला ठेवलं आणि जो खीस आहे तो मी सेवन्टी पर्सेंट शिजवून घेतला. जास्त नाही, फिफ्टी पर्सेंट तरी घेऊ शकता तुम्ही. फिफ्टी सेवन्टी पर्सेंट आपल्याला त्याला उकडून घ्यायचं आहे. तरी असं चेक करायचं. थोड्या वेळ पाण्यामध्ये मी आधीच किटलमध्ये गरम पाणी करून घेतलं आणि ते पाणी उकडतं झालं तर थोडं मीठ टाकलं आणि खीस टाकला आणि एक उकड येऊ दिली. नंतर चेक केलं आणि तोडून बघितलं तर जो आपला खीस आहे तो इझी तुटत होता. तर समजून जायचं तुटल्यानंतर की आपला आता खीस एवढाच आपल्याला शिजवायचा आहे. तर इथं मी चाळणी घेतलेली आहे आणि जो खीस आहे आपला तो चाळणीमध्ये मी आता चाळून घेणार. जर जे जेवढं पाणी आपल्याला आता काढता येईल तेवढं पाणी आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. थोड्या वेळ मी इथं याला नितरायला ठेवेल आणि नंतर मग पुढची प्रोसेस आहे ते आपण करू. तर इथं मी सर्व आपला जो खीस आहे तो छान नितरून घेतला. इथं एक कॉटनची ओढणी आहे माझी, ती टाकून घेतली आणि त्याच्यावरती आता मी एक दोन तास सुकवून घेणार आहे. जे पण जास्तीत जास्त पाणी आपल्याला जेवढं तुम्ही पाणी याचं सुकवून घेणार, जेवढा खीस ड्राय करणार तेवढाच आपला खीस खूप छान तळून येणार. तर इथं मी आता रात्रभर त्याला असं मस्त सुकू घालणार. हीटर लावलेला आहे मी रूममध्ये. इथं कसं गरमी नाही त्याच्यामुळे मी हीटर लावलेला आहे आणि छान असा मोकळा त्याला मी ओढणीवरती टाकलेला आहे. तुम्ही फॅन खाली पण लावू शकता, फॅन किंवा उन्हामध्ये जर आपल्याकडे ऊन खूप छान असते उन्हामध्ये पण त्याला ठेवू शकता एक दोन तास. आता इकडे जर्मनीमध्ये थंडी असते, गरमी नसते, त्याच्यामुळे मला सुकायला खूप टाईम लागला. लगभग तीन चार घंटे लागले असणार आणि फॅन पण नव्हता, हीटर चालू केलेलं होतं. तर रात्रभर मी असं त्याला सुकत ठेवलेलं होतं. आपल्याकडे भारतामध्ये या टाईमला छान ऊन पण पडते, तर तुम्ही उन्हामध्ये पण सुकू शकता किंवा इकडे जर्मनीमध्ये पण फॅन पण लावू शकता. तर इथं सकाळी मी सर्व काढून घेतलं. बरंचसं म्हणजे सेवन्टी एट पर्सेंट पाणी त्यातून गेलं असणार, सुकलं असणार ते. तर इथं मी मी छान मस्त हाय फ्लेमवरती आपलं तेल गरम करून ठेवलेलं आहे आणि जो खीस आहे तो त्यामध्ये सोडला. तर इथं मीडियम किंवा लो फ्लेमवरती तळून घ्यायचं नाही, त्याने काय होणार, तुमचा जो चिवडा आहे, जो खीस आहे तो पूर्ण ऑइली बनेल. म्हणून हाय फ्लेमवरती तेल गरम करून ठेवायचं आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला खीस आपला तळून घ्यायचा आहे. तर इथं मस्त आपला क्रिस्पी होईपर्यंत आणि हे बबल्स तुम्ही बघाल तर थोड्या वेळाने असे कमी कमी होत जाणार.
आणि त्याचे बबल्स खूप कमी झाले. आणि तुम्ही झाडाने असे हलवून बघाल तर तुम्हाला एक असा छान क्रिस्पी आवाज येणार. तर त्या टाईमला समजून जायचं की आपला जो खीस आहे तो छान असा क्रिस्पी तळून झालेला आहे. तर इथं मी आता तळून घेते. तर हे बघा, इथं सर्व बबल्स कमी झालेले आहे. खूप सारे बबल होते आधी, आता पूर्ण कमी झालेले आहे. समजून जायचं आपला चिवडा झालेला आहे. आणि झाऱ्याने पण त्याचा छान असा क्रिस्पी आवाज येत होता. तर मी आता इथं आपला जो किस आहे तो काढून घेते. आणि हे बघा, छान असा जास्त लाल पण झालेला नाही, जास्त लाल पण होऊ द्यायचा नाही आणि व्हाईट पण जास्त ठेवायचा नाही, मऊ ठेवायचा नाही. त्याने काय होणार, तुमचा जो किस आहे तो थोड्या वेळाने असा सॉगी बनेल, सॉ आपला वाकस होऊन जाईल तो. तर इथं मी सर्व जो खीस आहे तो आता सर्व असा तळून घेते छान. याला थो खीस तळायला थोडा टाईम लागतो, पण हळूहळू तुम्ही तळत राहा, थोडा टाईम घ्या त्याच्यासाठी, त्याच्या त्याने खूप छान आपला खीस तयार होईल. आणि इथं माझ्याकडे नायलॉन साबुदाणा होता, जाडावाला जो तळणी तळ्याचा असतो तो साबुदाणा होता, तो मी आता थोडा तळून घेईल. तो पण छान असा मस्त फु हाय फ्लेमवरती फुटेपर्यंत आणि बबल्स कमी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथं बघ बघू शकता मी इथं पण पूर्ण बबल्स नाही गेलेले आहे, बबल्स नाही आहे, म्हणजे आपला हा पण चिवडा झालेला आहे. त्याचबरोबर मी थोडे शेंगदाणे पण तळून घेते. कोणी याच्याबरोबर कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची पण तळून घेते, पण कढीपत्ता कोथिंबीर उपवासाला चालत नाही म्हणून मी घेतलेली नाही. मिरची मी घेतली नाही, कारण मी थोडं लाल मिरची पावडर इथं यूज करणार आहे, म्हणून मी हिरवी मिरची इथं टाकलेली नाही. तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. तर इथं सर्व माझा खीस तळून झालेला आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे तळून घेतलेले आणि जो आपण साबुदाणा, नायलॉन साबुदाणा तळून घेतला होता तो मी एका मोठ्या परातीमध्ये सर्व टाकून घेतलं. चवीपुरतं इथं लाल मिरची पावडर टाकून घेतली मी आणि थोडंसं आपलं उपवासाचं मीठ टाकून घेतलं. इथं मी पिंक सॉल्ट यूज केलेलं आहे. तुम्ही कोणतं पण जे तुम्ही उपवासाला वापरतात ते तुम्ही इथं you use करू शकता. तर टिश्यू पेपर काढून घेतला आणि छान मी आता सर्व जे आहे चिवडा आपला मस्त मिक्स करून घेते, जेणेकरून शेंगदाण्याला, साबुदाण्याला आणि खिसाला मीठ आणि आपलं लाल मिरची पावडर लागेल. तर इथं मस्त आपला उपवासाचा फराळी चिवडा तयार आहे. तुम्ही आदल्या दिवशी एक दोन दिवसाच्या आधी पण करून ठेवू शकता. एवढंच की थंड झाल्यानंतर मस्त एअरटाईट कंटेनरमध्ये त्याला भरून ठेवायचं.
मस्त मस्त झालं.
मस्त झाला, कुरुम कुरुम झाला काय?
हो,
खा जा खा.
पण कुरुम कुरुम व्हायलाच पाहिजे ना.
कुरुम कुरुमच व्हायला पाहिजे तो.
हा नायलॉन साबुदाण्याचा चिवडा मस्त झाला.
नाही हो, तो आपला हे आहे ते आलूचा पण आहे त्याच्यात.
आलू पण आहे आणि असा बाजारात भेटते, बाजारातला एक बाजारपेक्षा एक नंबर झाला असा बनवायचा चिवडा.
हा हा हा.
कुरुम कुरुम आवाज येते ना, कुरुम कुरुम आवाज येते की
हम्म. हम्म. घरच्या घरी करा.
मस्त झालं की.
हम्म. याला मी नाक्षी करणार आहे.
आणि चिवड्याचे रिव्ह्यू तुम्ही ऐकलेच, तर तुम्ही पण करून बघा चिवडा कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी.